त्याला सामाजिक
धडा अभ्यासणार आहोत.
चिकित्सा ते एक आणि एक आहे.
जगासमोर आता आपण जगामध्ये राहतोय, आपण एका
ते दोन्ही किती आहे?
घेतलं की
समाजामध्ये राहतोय आणि त्या लोकांना
एक घेतले
सामाजिक कौशल्य घ्या.
ज्या वेगवेगळ्या समस्या आहेत त्या समस्यांची नावं सांगायची.
केले वाटते की मला.
असेल घ्या.
ऍक्टिव्हिटीजचं काय?
केलं.
हो, ते पहिल्या दिवशी केलं.
असू दे, काय तर करायची
लोकसंख्या वाढ आहे.
लोकसंख्या वाढलेली आहे, अगदी बरोबर.
10 टास्क काढा,
पुढचं
काढलो 10 तास.
गणित बनवा.
प्रदूषण आहे,
10 तास तयार चेक करून घेतलो.
झाडांचा अभाव आहे.
मग हे जरी
आणि ते नंतर एक बनवायला लागलं टाच कॉमन
आणखी
भूकंप आहे, बेरोजगारी आहे.
ते.
बेरोजगारी आहे, बरोबर.
अमित कुमार कुठलं केलं?
नंतर महापूर आहे.
सर, नाव कुठलं तुमचं?
महापूर,
वेगवेगळ्या आपत्ती आहेत.
कौशल्य कुठलं आहे?
चिकित्सक विचार करू शकतो.
चिकित्सक विचार.
हा, ठीक आहे, ठीक आहे. क्रिटिकल
अगदी बरोबर. मग या सगळ्या समस्या काय आहे आपल्या समोर आहेत आणि त्या समस्या सोडवण्यासाठी आपण काय करतो, वेगवेगळे उपाय करतो.
ते
मग ह्या समस्येमध्ये सगळ्यात मोठा जो घटक आहे या समस्येला कारणीभूत तो कोणता आहे तुम्हाला वाटतंय?
लोकसंख्या वाढ.
अगदी बरोबर, लोकसंख्या. त्यालाच आपण काय म्हणतो, नागरीकरण असं म्हणतो. या लोकसंख्या वाढल्यामुळे काय झालं, या वेगवेगळ्या समस्या उत्पन्न होत चाललेल्या आहेत आणि त्या लोकसंख्येचा परिणाम हा देशाच्या विकासावर होत असतो.
निर्माण झाल्या.
आता दोन गट करायचे, हा एक गट आहे आणि तुमचा एक गट आहे. तुम्ही नागरीकरणाचे फायदे सांगायचे, तुम्ही नागरीकरणाचे तोटे सांगायचे. एक 2 मिनिटं वेळ देतो, चर्चा करा आणि नंतर सांगा.
दोन मधला पण अर्धा दिला पाहिजे, पाच मधला दिला, एक सेकंद लिहिलं.
ते पेपर जरा जरा स्टॉप कर, जरा स्टॉप कर. फायदे तोटे काय सांगूया.
हा, फायदे
काय ते देशाच्या विकासासाठी हातभार आणखी
हातभार लावू शकतो, बरोबर.
आणि ते मार्कावर डिपेंड आहे.
परत.
ते मी जर पहिली संख्या नाही डी फायदा 50 रुपये, 50.
तुम्हाला वाटते सांगा की.
पण तो
तोटे सांगू
ठीक आहे, ठीक
रगाट्या
तोटे
आहे, बरोबर.
केल्याशिवाय
हा, तोटे स्वरूप सांगा.
तोटे सांगू.
त्या एक करत्यात सोडा, यावेळी कसं काय केले?
नागरीकरणाचे काही तोटे खालीलप्रमाणे आहेत.
20 रुपयाची पावती
ए,
हा,
गर्दी. शहरीकरणामुळे रहदारी वाढते आणि राहणीमान जास्त होते.
रहदारी वाढते,
प्रदूषण. शहरीकरणामुळे प्रदूषण वाढते.
अर्धा लिहिलेलं त्या
वाढते.
कारखान्याचे धूर वगैरे हे ते.
तुम्ही गावात आला ना, लांबून आला.
या दोघांचं पण घ्यायचं.
अपुरी घरे. शहरांचा विस्तार होत असताना घरांची मागणी अनेकदा पुरवठ्यापेक्षा जास्त होते. म्हणजे आता घरे 10 आहेत आणि मागणी 20 जणांची येत्या.
तिथं मी घरात ठेवलं, तिथं कुठं
हा,
त्या 20 जणांना कुणाला द्यायचं हे तोटे ठीक आहे,
ठेवलं मी ते?
अडचण होणार,
आणि ते मला एक तर दिलं गणिताचं कुठं आहे?
अडचण येणार.
लिहिलंच आहे थोडं.
गुन्हेगारी. खराब नियोजन केले जाते तेव्हा शहरीकरणामुळे गुन्हेगारांचे प्रमाण वाढते.
सरांच्यासाठी आले गणिताचं जेवायला
वाढते.
गरीब कामगारांची समस्या.
तो जेवायला गेला ना बाहेर गेला.
ग्रामीण भागातून येणारे लोक गरीब कामगार असतात.
आल्यावर देते तुम्ही काय करा, याच्यानंतर
शहरातील महाग बांधकाम त्यांना परवडत नाही.
अगदी बरोबर. बसा.
काय
समस्या आहे, लोकसंख्या वाढल्यामुळे वेगवेगळ्या योजना असतील, वेगवेगळ्या सेवा असतील, त्या आपल्याला देता येत नाही.
ते तुम्हाला गणित काही कळणार नाही.
वेळ बघून झिरो करा.
लोकसंख्या एवढी आहे आणि त्यांना पुरवणारी माणसं काय आहे, कमी आहे.
त्या चेक करून घेतला, आम्ही चेक केलं.
त्यामुळे त्या एवढ्या लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही. आणि रोजगाराच्या निमित्तानं काय होतं, स्थलांतर मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये होतं आणि त्या शहरामध्ये काय होत चाललेलं आहे, गर्दी मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे.
एक एक कागद देते तुम्हाला. ते दोन दोन कागद देते, ते जर आमच्या बघून ते करा.
राहण्याची टंचाई, जागेची टंचाई, याच्यामुळे काय झालंय, शहरामध्ये खूप मोठी लोकसंख्या निर्माण झालेली आहे. आणि लोकसंख्या हा एक असा घटक आहे की तो देशाच्या विकासावरती काय करतो, परिणाम करत असतो.
तुम्ही चेक केला माझं?
तो वाढल्यामुळे सुद्धा परिणाम होणार आहे, तो कमी झाल्यामुळे सुद्धा परिणाम होणार.
एक एक 5 मिनिटं कागद देतो.
त्याचा कुठेतरी आपण समतोल राखला पाहिजे.
पाहिजे.
ठीक आहे, याच्यानंतरचा भाग आपण पुढे बघू.
ठीक आहे.